नमस्कार प्रेक्षकांनो, Marathi Jevan Aplya Ghari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर कसा होतो साबुदाणा? साबुदाणा खाल्ल्यास होतात असे आश्चर्यकारक फायदे तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल, तर याच्याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. नवरात्रीच्या उपवासासाठी कित्येक लोक साबुदाणा खातात. साबुदाण्याची खिचडी, थालीपीठ, भजी किंवा खीर असे पदार्थ तयार करून उपवासादरम्यान खाल्ले जातात. पण साबुदाणा कसा तयार केला जातो? साबुदाण्याचे उत्पादन सर्वाधिक कोणत्या ठिकाणी होते? साबुदाण्याचे सेवन केल्याने शरीराला कोणते फायदे होतात याबाबत आपण आज माहिती पाहणार आहोत. तर साबुदाणा कोणत्या वनस्पतीपासून तयार केला जातो? tapioca म्हणजेच साबुदाणा होय, जो कसावा वनस्पतीच्या कंदमुळापासून काढलेल्या स्टार्चपासून बनतो. या वनस्पतीला सागो असे म्हणतात. सागो हे रताळ्यासारखे दिसणारे कंदमुळे आहेत. ब्राझील, अमेरिका, एशिया शिवाय जगभरात अनेक देशांमध्ये सागोचा वापर केला जातो. युरोपमधील काही भागांमध्ये या कासावा नावाने ओळखले जाते, तर जगभरात त्याला वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. कसा तयार केला जातो साबुदाणा? सागो किंवा टॅपिओकाच्या पिकांची लागवड चांगली पूर्ण झाल्यानंतर त्याचे पिकांची छाटणी करून कंदमुळे काढले जाते. हे कंदमुळे चांगले स्वच्छ करून बारीक केले जाते, जे दिसायला दुधासारखे दिसते. त्यातून पांढऱ्या रंगाचे स्टार्च वेगळे केले जाते. त्यानंतर त्यावर प्रक्रिया करून गरम केले जाते आणि त्यानंतर मशीनमध्ये दाणेदार आकार दिला जातो. त्यानंतर साबुदाणा स्वरूप मिळते. भारतात कोणत्या ठिकाणी साबुदाण्याचे पीक घेतले जाते? भारतात केरळमध्ये सर्वाधिक प्रमाणात साबुदाण्याची शेती केली जाते. त्याशिवाय तामिळनाडूमध्ये देखील हे पीक घेतले जाते. मल्याळम भाषेत साबुदाण्याला कप्पा असे म्हणतात. साबुदाणा हा भारतात कसा पोचला? तर एकोणीसशे ऐंशी व एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत त्रावणकोरमध्ये तीव्र दुष्काळ पडला, ज्यामुळे अन्न आणि पेयाची कमतरता निर्माण झाली. अशा परिस्थितीत त्रावणकोरचे तत्कालीन महाराजा विशाखम थिरुनल राम वर्मा यांनी त्यांच्या सल्लागारांना पर्याय अन्नपदार्थांची व्यवस्था करण्यास सांगितले. त्यानंतर भाताला पर्याय म्हणून साबुदाणे सादर केले गेले. नंतर ते संपूर्ण भारतात लोकप्रिय झाले. साबुदाण्याचे फायदे काय? तर साबुदाणा आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असल्याचेही म्हटले जाते. त्यात फायबर, लोह, पोटॅशियम, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंटचे प्रमाण चांगले असते, जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर देखील असते. पहिले आहे लोह. साबुदाण्यात लोहाचे प्रमाण चांगले असते, जे लाल रक्तपेशींच्या निर्मितीस मदत करते. यासह अशक्तपणा निर्माण करणाऱ्या आजारांपासूनही मुक्तता मिळू शकते. दुसरे, उच्च रक्तदाब. साबुदाण्यात पोटॅशियम भरपूर असते, जे उच्च रक्तदाबावर उपचार करण्यासाठी वापरले जाऊ शकते. तिसरे, हाडांसाठी. कॅल्शियम, लोह आणि व्हिटॅमिन के हाडांसाठी अत्यंत फायदेशीर आहेत आणि हे सर्व गुण साबुदाण्यात चांगल्या प्रमाणात आढळतात, त्यामुळे ते हाडांसाठी फायदेशीर ठरू शकते. चौथे, फायबर. साबुदाण्यात आहारातील फायबर मोठ्या प्रमाणात आढळते, ज्याचे सेवन केल्याने पोटाशी संबंधित समस्या दूर होतात. पाचवे, प्रथिने. शाकाहारी लोक प्रथिनांसाठी त्यांच्या आहारात साबुदाण्याचा समावेश करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.